नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये डाक सेवकच्या जागा निघलेल्या आहेत. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. तरुणांसाठी भारतीय पोस्टात काम करण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. भारतीय पोस्ट ऑफिसने ग्रामीण डाक सेवक जी डी एस भरतीसाठी अधिसूचना जारी केलेली आहे. या भरतीमध्ये ग्रामीण डाक सेवकांची एकूण पंचवीस हजार दोनशे पदे भरली जाणार आहेत. या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही. उमेदवाराची निवड गुणवत्तेच्या आधारे केली जाणार आहे. भारतीय डाक सेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांना तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून त्यांच्या अधिकृत website India Post G D S online dot government dot इनला भेट देऊन अर्ज करू शकतात. या भरतीची शेवटची तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आलेली आहे. याकरता उमेदवाराचे वय अठरा ते चाळीसच्या दरम्यान असावे. सरकारी आरक्षण नियमानुसार एस सी, एस टी प्रवर्गातील उमेदवाराला वयोमर्यादित पाच वर्षाची, ओबीसी प्रवर्गासाठी तीन वर्षाची आणि अपंगांना दहा वर्षाची सूट दिली जाईल. सामान्य ओबीसी, ई डब्ल्यू एस उमेदवारासाठी हा फॉर्म भरण्यासाठी अर्ज शुल्क शंभर रुपये या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. तर एस सी, एस टी, महिला, दिव्यांग उमेदवारांना कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. या भरतीमध्ये निवडलेल्या उमेदवारांना दरमहा दहा हजार रुपये पगार मिळू शकतो आणि तुमच्या अनुभवानुसार तो वाढू शकतो. अतिरिक्त भत्ते वेगळे दिले जातील. पात्रता निकष: उमेदवारांनी मान्यताप्राप्त मंडळातून गणित आणि इंग्रजी हे अनिवार्य विषयासह दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याशिवाय उमेदवाराकडे संगणक प्रशिक्षण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे किंवा त्यांना मूलभूत संगणक ऑपरेशन्सचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अर्ज कसा करायचा? अर्ज भरण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना India Post G D S online dot government dot in या साईटवरती जाऊन हा अर्ज या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. या जागेकरता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओ मी तुम्हाला तीन मार्च दोन हजार पंचवीसला माझ्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. त्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन अपडेट या ठिकाणी मिळत राहील.